तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि दिवाळीनंतरचा हा माझा तिसरा ब्लॉग आहे. दिवाळी तर झाली, तर आज ब्लॉग यासाठी शूट करते. तर आम्ही चाललो एका प्रमोशनसाठी, तर तिथे जाऊन बघूया, हे तुम्हाला समजणारच आहे. ओके, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज, मी फायनली रेडी झालेली आहे आता आणि आता आम्ही निघतोय, कारण की 1 वाजायला आला, त्यावेळी मला 1चा टायमिंग दिलेला. सो चला, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि ही बघा, तशी काहीच चालले प्रमोशन करायला, माझे जसं हीच नटले. चलो, बाय बाय. तर गाईज, आता आम्ही बसले रिक्षामध्ये आणि आता थोड्या वेळात आम्ही पोहोचू. ज्या हवा चालली आणि केस अख्खे इकडून तिकडे उडताना नुसतं ना. माझी जास्त हीच रेडी झाली ना औषध बघ, ब्लश बिश लावून आले.
नाही सवय.
डेलीच लावते ती. तर गाईज, आपण आलो साड्याचं प्रमोशन करण्यासाठी आणि वहिनीसाहेब साडीमध्ये आलो, तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या इथे. चला, आपण आतमध्ये जाऊन बघूया यांच्या साड्या. आणि ते फुल स्टॉक आहे, तुम्हाला हव्या त्या पॅटर्नच्या साड्या बघायला भेटणार आहेत आणि कुर्तीज पण आहे इथे, तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या. तर पुढे तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण साड्या बघायला भेटणार.
नमस्कार, आज Kalyani Sutar मॅडम आलेले आहेत आमच्या वहिनी साहेब मध्ये होलसेल साड्यांच्या गोडाऊन मध्ये या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी. आज पूर्ण ब्लॉग शूट करणार आहेत. Welcome to वहिनी साहेब. नमस्कार ताई.
Thank you. चला तर आपण बघूया.
बरोबर? चला, आता तुम्हाला दाखवतोय. हा आमचं वहिनी साहेबचा या ठिकाणी नाव बघू शकता तुम्ही आणि हे आमचे मेन्युकिन आहेत, सगळ्या मावशा या ठिकाणी थांबलेल्या आहेत. तर चला, आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो आमच्याकडे एवढी जास्त पब्लिक काय येते. चला.
ठीक आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये पुढे कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा.
काउंटर सगळ्यात पहिले तुम्हाला मिळणार म्हणजे साड्या घेतल्यानंतर. आणि या ठिकाणी बघा, अशा प्रकारची शॉपिंग या ठिकाणी होते. हे बघा, हे कस्टमरनी साड्या परचेस केलेल्या आहेत म्हणून या काउंटरला या ठिकाणी आलेत कस्टमर. या ठिकाणी चालू आहे, तुम्ही लाईव्ह पण दाखवू शकता. चला, आतमध्ये आपण आणखीन तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. आणि हा पण प्रेमायसेस भरपूर मोठा आहे आमच्याकडे हे. आणि हे आहे आमचं फॅन्सी सेक्शन. या ठिकाणी फॅन्सी साड्या तुम्हाला सगळ्या मिळतील. मी तुम्हाला काही
म्हणजे तसं काय आपल्याला हल्दीला वेअर करण्यासाठी किंवा पार्टी वेअर साठी इकडे तुम्हाला
साड्या मिळतील. बघा, ही साडी आहे डोला सिल्क मध्ये ना, 970 रुपये.
हे बघा.
970 रुपये. ही बघा, ही पार्टीवेअर साडी आहे, तुम्हाला 1200 रुपयाला येणार आहे पार्टीवेअर साडी. पूर्ण वर्क केलेला असतो. अशा याच्यामध्ये ना भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. भरपूर म्हणजे लॉट्स ऑफ व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे बघा, एकदम प्रीमियम साडी आहे. मार्केटमध्ये ही साडी ना 1800 1900 रुपयाला विकली जाते. या ठिकाणी फक्त 1200 रुपयाला येणार आहे. बघा, ब्लॅक लवर साठी आहे साडी बघा.
आणि वर्क पण छान आहे, तुम्ही बघू शकता साडीचा.
चला तर गाईज, आपण सुरुवात करूया आता शूटला.
साड्या येणार आहे तुम्हाला या ठिकाणी. ही पण साडी पाऊच पॅक मध्ये येणार तुम्हाला. ही पूर्ण भरलेली साडी आहे, तुम्हाला 1800 रुपयाला येणार आहे या ठिकाणी. हे बघा, या साडीवरती अशा प्रकारचा वर्क केलेला आहे. 1800 रुपयाला तुम्हाला येणार आहे.
आणि इथे जे प्राइस सांगतात त्याच प्राइस मध्ये तुम्हाला साड्या भेटणार आहेत का? इथे प्राइस वेगळी सांगतात आणि आल्यावर वेगळी सांगतात, असं काहीच नाहीये. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या आणि चला आपण तुम्हाला पूर्ण काय काय दाखवते.
हे बघा, हा आहे ना नवरीचा शालू आहे, बरोबर? हे बघा, नवरीचा शालू, हा पूर्ण भरलेला नवरीचा शालू आहे. आणि ह्याच्यावरती प्राइस बघा किती आहे. ही बघा किती प्राइस आहे. ही 3700 रुपयाला येणार आहे तुम्हाला. इथे या ठिकाणी भेटणार 2399 रुपये फक्त. म्हणजे ही नवरीचा जो शालू आहे ना, 2399 रुपयाला भेटणार आहे. हे बघा, पूर्ण भरलेला शालू येणार आहे. याचा तुम्हाला ब्लाऊज पण मी दाखवतो या ठिकाणी. हे बघा,
हा त्याचा ब्लाऊज पीस.
हा त्याचा ब्लाऊज पीस येणार आहे 2399 रुपयाला. असे भरपूर साड्या आहेत. आपल्याकडनं 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे. आणि या ठिकाणी जास्त करून लोक साड्या विकण्यासाठी, जे घरून विकतात साड्या, ते लोक या ठिकाणी येतात. त्याचबरोबर ज्यांना लग्नाचे शॉपिंग करायचे, म्हणजे लग्नाचा बस्ता करायचा, ती लोक पण या ठिकाणी व्हिजिट मारतात. आणि लाखो साड्यांचा स्टॉक आहे. आज जेवढ्या आम्हाला पॉसिबल आहे तेवढ्या आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही साडीची व्हेरायटी बघा. ही बघा, हा पिंक मध्ये नवरीचा शालू आहे, 2700 रुपयाला येणार तुम्हाला.
मी पण
हा पण शालू तुम्ही बघा, ओपन करून दाखवतो.
कलर खूप छान आहे आणि छान दिसतोय.
हे बघा शालू.
हा पदर आहे ना?
हा याचा पदर आहे. बघा, पूर्ण शालू तुम्हाला पूर्ण म्हणजे एकदम प्रीमियम सेगमेंट मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. आणि 1000 रुपयापासून नवरीचे शालू चालू होतात आमच्याकडे. आजीसाठी असू द्या, नऊवारी, दहावारी, काठपदर मध्ये तुम्हाला भरपूर स्टॉक या ठिकाणी दाखवणे.
हा ब्लाऊज पीस आहे रेड मध्ये.
हे बघा, हा त्याचा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला. ही त्याची बॉर्डर दिलेली आहे.
त्याचा खर्च तुम्हाला काही समथिंग 200-250 रुपये बसतो, पण ते डोर टू डोर डिलिव्हरी.
हे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन साड्या दाखवतो. ही पण बघा फॅन्सी साडी, अशा पण फॅन्सी साडी तुम्हाला येणार. पार्टीवेअर कलेक्शन भरपूर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे पाहायला. बघा, या इकडे आपण आता काठपदर सेक्शन मध्ये जाऊ. काठपदर तुम्हाला साड्या दाखवतो मी या ठिकाणी. या काठपदर साड्या आहेत, बरोबर? हे बघ, ही साडी.
आणि हा कलर सुद्धा खूप छान आहे, खूप छान कलर वाटतो.
ही 2900 रुपयाला.
याच्यामध्ये किती कलर आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर मिळतील.
हा.
हे बघा, याचा पदर बघा.
पदर पण पूर्ण वर्क मध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
आणि साड्या तुम्हाला या ठिकाणी पूर्ण ओपन करून दाखवल्या जातात. असं नाही की वरच्यावरती बघा आणि घ्या, असं नाही. आम्ही पूर्ण साड्या तुम्हाला या ठिकाणी ओपन करून दाखवतो. कस्टमर पण बघू शकतो तुम्ही लाईव्ह साड्या वेअर करून या ठिकाणी शॉपिंग करतात. आणि हे भरपूर मोठं आहे. तुम्हाला मग आमचं गोडाऊन बेन दाखवणार आहे तुम्हाला या ठिकाणी. थोडा हिडन लोकेशन आहे म्हणून लोकांना काय कळत नाही.
आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हे बघा,
इथे पण वर्क आहे.
भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, ही साडी आहे, ही काठपदरची साडी बघा, एकदम सॉफ्ट आहे. 1200 रुपयाला येणार फक्त तुम्हाला. मार्केटमध्ये ना 2000 प्लसच असते. ही बघा, हा हिचा पदर आहे.
आणि खूप छान आहे.
हे बघा, कपडा किती सॉफ्ट आहे बघा.
फॅब्रिक पण छान आहे हा.
1200 रुपयाला. हे बघा, पूर्ण साडी बघा. हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना, जर तुम्हाला या ठिकाणी लग्नाची शॉपिंग करायची आहे, कोणाला साडीचा बिझनेस करायचा आहे, तर नक्की स्क्रीनवरती जो नंबर चालू आहे त्यावरती कॉल करा, एकदा व्हिजिट मारा, कारण की गोडाऊन भरपूर मोठं आहे आणि सिंगल पीस पण आम्ही तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये प्रोव्हाइड करतो या ठिकाणी, बरोबर? तर तुम्हाला साड्यांचं भरपूर कलेक्शन दाखवून बघा ही साडी.
ही पण खूप छान आहे.
या साडीची काय प्राइस असेल अंदाजे?
3, 3, 3.5.
ही साडी येणार आहे तुम्हाला 1030 रुपयाला. हे बघा, याच्यावरती रेट देखील लिहिलेला आहे 1030 रुपये. जी खालती होलसेल रेट दिला ना 1030 रुपये आणि 1030 रुपयाला देणार आहे. हे टॅग लावलेले असतात, याच्यामध्ये तू कुठल्याही प्रकारचा चेंजेस होत नाही, बरोबर? कारण की एवढे आणि एकदम सॉफ्ट आहे साडी, तुम्ही कशीही वेअर करा, एकदम सॉफ्ट आहे.
फॅब्रिक पण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि वेअर कर हा.
हे बघा याचा पदर, हे बघा, ही ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे. बघा, 1030 रुपयाला तुम्हाला येणार ही साडी. पर्सनली म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ शूट करायला आलात, पण तुम्हाला पर्सनली सांगतोय का हे साड्यांचे रेट ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटत असेल का खरंच ही साडी 1030 ला आहे म्हणून.
हो,
आणि हिचा ब्लाऊज आहे बघा,
पिंक मध्ये ब्लाऊज येणार आहे आणि
कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर आणखीन साड्या तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही पण साडी येणार आहे तुम्हाला 1070 रुपयाला. एकदम मक्खन सारखी साडी आहे, हातात घेऊन बघा, 1030 रुपयाला तुम्हाला येणार आहे.
खूप छान आहे खरंच. <laughs>
आता तुम्हाला ना काठपदर मध्ये गिफ्टिंग आयटम दाखवतो, जे बॉक्स पॅक मध्ये येणार आहेत. काठपदर मध्ये साडी एकदम सॉफ्ट असणार आहे तुम्हाला. ही बघा काठपदर मध्ये, आणि ही येणार आहे तुम्हाला 1050 रुपयाला. अशी बॉक्स पॅक मध्ये येणार आहे 1050 रुपयाला. साडी हातात घेऊन बघा, एकदम सॉफ्ट साडी, पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे पदरावरती. हे बघा, हा त्याचा पदर आहे. परत एकदा तुम्हाला मी रेट दाखवतो, तुम्हाला असं वाटत असेल. हे बघा, 1050 रुपये. बाहेर घ्यायला गेला 1400 प्लस तुम्हाला येते, इथे 1050 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे ही साडी. याच्यामध्ये आणखीन व्हेरायटी आहेत भरपूर. आणखीन एक व्हेरायटी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ही बघा,
नाही, बघू द्या, बघू द्या.
भरपूर साड्या आहेत, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये ना एवढ्या साड्या मिळतील ना,
तुम्ही स्वतःचं शॉप सुद्धा टाकू शकता. इथे मी नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही नक्की कॉल करा आणि तुम्ही इथे स्वतः येऊन बघा.
याच्यामध्ये बघा एवढे सगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. म्हणजे भरपूर साड्यांचा स्टॉक आहे. तुम्ही हे आमच्या बाजूला बघू शकता, हे आमचे कस्टमर या ठिकाणी आलेले आहेत. या साईडला पण कस्टमर आहेत. आम्ही ते कस्टमरच्या मध्ये व्हिडिओ शूट करतोय.
<laughs>
हे बघा, 1150 रुपयाला तुम्हाला नथ पैठणी येणार आहे. कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे, बॉक्स पॅक मध्ये येणार आहे. 799 पासून चालू आहे तुम्हाला बॉक्स पॅक मध्ये काठपदर मध्ये. हे बघा, साड्यांची पूर्ण गॅरंटी असते या ठिकाणी. जर तुम्हाला साड्या चेंज पण करायच्या असतील तरी देखील तुम्ही या ठिकाणी चेंज करून दुसऱ्या साड्या पण परचेस करू शकता.
हे बघा, आता तुम्हाला आणखीन कलेक्शन दाखवतो जे कस्टमरनी काढलेलं कलेक्शन आहे. सुतार मॅडम, हे बघा, हे सगळे कलेक्शन आहे ना कस्टमरनी काढलेलं कलेक्शन आहे, मी तुम्हाला दाखवतोय आता.
ही साडी पण खूप छान वाटते. हे बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि वेअर करायला पण इझी जाईल.
हे बघा, हे साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
आता ज्या मुली जाड्या असतात त्यांना कशा ह्या साड्या त्यांना असं वाटतं की त्यांच्यावर सूट नाही होणार, पण एवढी नरम साडी ना एकदम एकदम छान आहे खरंच.
ही बघा, ही साडी 899 रुपयाला येणार आहे. बघा, ही साडी दाखवा तुम्ही, 899 रुपयाला एकदम सॉफ्ट साडी असणार आहे, 899. आणि ही पण बॉक्स पॅक मध्ये येणार आहे तुम्हाला, अशा बॉक्स पॅक मध्ये. हे गिफ्टिंग आयटम आहेत. हे बघा, ही पण साडी येणार आहे 899 रुपयाला. साडी बघा तुम्ही.
कलर पण आहेत याच्यामध्ये, भरपूर कलर आहेत.
हे बघा, हे 899. सगळ्यांमध्ये तुम्हाला कलर मिळतील, बरोबर. ही मोदक प्रिंट मध्ये दिलेली आहे 899 रुपयाला. बघा, ही बघा नथ पैठणी, ही 1150 रुपये.
हे बघा,
ही बघा, ही प्रीमियम साडी तुम्हाला येणार 2100 रुपयाला. हे बघा, ही
कलर खूप छान आहे, पर्पल
2100. आता हिचा पदर बघा, पैठणी बॉर्डर दिलेली आहे याला, 2100 रुपयाला तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अशा देखील साड्या घ्यायच्या असतील ना, ही साडी बघा, ही साडी तुम्हाला बाहेर ना ऑलमोस्ट 2000 प्लसच भेटते, 1220 रुपयाला इथे अवेलेबल आहे, 1220 रुपये. ही बघा, एक साडी ओपन करून दाखवतो तुम्हाला. ही बघा, हा तिचा पदर आहे आणि हा तिचा ब्लाऊज,
ब्लाउज पीस.
1220 रुपये. या ठिकाणी ना भरपूर साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्येच मिळतात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हेवी रेंजमध्ये देखील साड्या पाहिजे असतील ना तरी देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील. मी तुम्हाला जे हाताला येईल ती साडी ओपन करून दाखवतोय. पॅरेट कलर मध्ये साडी बघा, किती सुंदर साडी आहे. आता ही साडी तुम्हाला येणार आहे 2500 रुपयाला, सिरोस्की वर्क मध्ये असणार आहे, 2500 रुपये फक्त.
वर्क पण खूप छान आहे याचा.
ह्या साड्या मार्केटमध्ये तुम्हाला 4-4.5 हजार रुपयाला मिळतात. हे बघा ताई, बघा हा पदर आहे त्याचा, बरं,
हे बघा, छान वर्क केलेलं आहे याच्यावर पण.
पूर्ण सिरोस्की वर्क येणार आहे. बॉर्डर बघू शकता, एकदम ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे आणि सिरोस्की वर्कची बॉर्डर आहे आणि कलर पण एकदम सुंदर कलर दिलेला आहे, पॅरेट कलर, म्हणजे लवकर हा कलर मिळत नाही. हे बघा, आणि हा त्याचा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज दिलेला आहे.
हा ब्लाउज पीस.
अशा भरपूर साड्यांचा स्टॉक आमच्याकडे अवेलेबल असतो, तुम्ही साड्या बघू शकता. ही पण साडी तुम्हाला 1270 रुपयाला येणार आहे.
कधी कधी ना मला स्वतःलाच विश्वास होत नाही, पण आहे, कारण की सगळ्या साड्यांचे रेट मला पण माहित नाहीत. आता बघतोय मी तर मला माहिती पडतात. ही एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे, 1900 रुपयाला साडी तुम्हाला. चला तुम्हाला आणखीन व्हेरायटी दाखवतो मी वेगळ्या वेगळ्या. इकडे पण बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर साड्या बघा. हे बघा एकदम मक्खन, फक्त हातामध्ये घेऊन बघा, एकदम मक्खन.
हे बघा, फॅब्रिक खूप छान आहे खरंच.
हे बघा, ही पण साडी येणार आहे 2300 रुपयाला तुम्हाला. साडी बघा किती सुंदर साडी आहे.
वर्क पण खूप छान आहे.
299.
ही बघा, भरपूर साड्या आहेत, म्हणजे एवढ्या साड्या या ठिकाणी अवेलेबल आहेत ना.
कलर पण खूप छान आहे तिथे, तुम्हाला जो पाहिजे तो कलर भेटेल.
हा, कलर भरपूर मिळतील तुम्हाला. तर चला आपण या साईडला जाऊया. आता इथे गर्दी थोडी वाढलेली आहे. हे बघा ह्या साईडला हे आहे ही काय नाव सांग दोन तीन.
कांताबाई,
कांताबाई,
सुरेखाबाई, शांताबाई, कांताबाई, सुरेखाबाई.
तू सांग, तू तीन नाव सांग पटकन. हा, आणि इकडे या घाई घाईत, ठीक आहे. हे आहे आमचं लेहंगा कलेक्शन आहे.
लेहेंगा कलेक्शन बघूया आता आपण.
तर तुम्हाला लेहंगे ओपन करून दाखवणार नाही, ठीक आहे, पण तरी देखील तुम्हाला लेहंगे दाखवतो मी. हा जो लेहंगा आहे ना, बरोबर, पूर्ण ब्रायडल लेहंगा आहे. याच्यामध्ये तुम्हाला ओढण्या वगैरे पण येणार आहे सगळ्या, आणि लटकन वगैरे पण असणार आहेत. हा सायडर लेहंगा आहे बघा, लेहंग्याची अशी व्हेरायटी आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी लेहंगा पूर्ण वेअर करून आमच्याकडून स्टिच करून पण दिला जातो.
हे
तुमचा मेजरमेंट घेतला जाईल, आमचे फॅशन डिझायनर येऊन तुम्हाला जसा ब्लाऊज शिवायचा आहे त्या प्रकारे शिवून पण देतात तुम्हाला या ठिकाणी. बघा अशा लेहंग्यांचे कलेक्शन आहेत, ब्लाऊज पीस, पेटीकोट सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. हा ओपन कर.
कुर्ती पण खूप छान आहे, ते बघू शकता. एक पॅन्ट आणि कुर्ती, कुर्ती सेट वर्क मध्ये पूर्ण.
कुर्तीमध्ये पण तुम्हाला इथं ना भरपूर स्टॉक भेटणार आहे. आणि कुर्तीमध्ये सर्व तुम्हाला हेवी स्टॉक असतो या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला लोकल वस्तू नाही भेटत कुर्त्यांमध्ये तुम्हाला या ठिकाणी.
वर्क बघा तुम्ही, वर्क खूप छान आहे त्याच्यावरती.
हे बघा, हे कस्टमरनीच काढलेले आहेत, तेच आम्ही तुम्हाला ओपन करून दाखवतोय, जेवढे पॉसिबल आहेत तेवढे. हे बघा, हे असे पण तुम्हाला या ठिकाणी मिळतील
वन पीस.
वन पीस.
टॉवेल फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि कितीपर्यंत भेटेल मग?
10 रुपयापासून तुम्हाला 50-55 रुपयापर्यंत तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. आणि अशी जी टोपी असते जे मानापानासाठी लागते ना, ही टोपी तुम्हाला या ठिकाणी ऑलमोस्ट 5-6 रुपयापासून चालू असतील. साईजचे टॉवेल पण पाहिजे असतील ना तरी देखील तुम्हाला भेटतील. बघा हा 20 रुपयाला येणार टॉवेल.
<laughs>
हे असे ब्लाऊज पीसची सुरुवात 10 रुपयापासून आहे.
अस्तर.
हे डिझायनर ब्लाऊज पीस घेतले ना तुम्ही, 35 रुपयापासून चालू आहे. 35 रुपयापासून तुम्हाला डिझाईन ब्लाऊज पीस मिळणार आहे.
फुल स्टॉक आहे.
कोल्हापुरी चादर घ्यायची असली तरी देखील तुम्हाला मिळणार आहे होलसेल रेटमध्ये फक्त 300 रुपये.
300.
चला तिकडं चालू करू. ही इथे ना, ही तुम्हाला सेम कलर सेम डिझाईन मध्ये साडी जरी पाहिजे असेल ना तरी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे 250 रुपयाला. या ठिकाणी काठपदरची साडी आहे.
म्हणजे बचत गटासाठी जे मॅचिंग साड्या लागतात ते इथे तुम्हाला भेटून जातील.
तुम्हाला हे बघा, ही काठपदर साडी आहे, बरोबर. ही बघा,
याची प्राइस काय असणार आहे?
250 रुपये.
फक्त 250 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला.
ही बघा, ही पण काठपदरी साडी आहे, 270 रुपयाला येणार तुम्हाला. याच्यामध्ये कलर पण तुम्हाला 7 ते 8, 9, 10 कलर वेगळे वेगळे मिळणार आहे. बघा, हा पण एक कलर आहे त्यातलाच, बरोबर. <clears throat> या ठिकाणी हे सगळं आमचं साड्यांचं स्टॉक आहे या ठिकाणी अवेलेबल. बघा, ही साडी येणार आहे तुम्हाला 500 रुपयाला, बरोबर. असे भरपूर तुम्हाला आयटम भेटणार आहेत. ही बघा, ही 1800 रुपयाला तुम्हाला नवरीचा शालू येणार आहे 1800 रुपयाला. याच्यामध्ये ना 1000 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. भरपूर साड्यात, म्हणजे युनिक युनिक साड्या पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, ही किती प्रीमियम साडी आहे, पण एकदम कोपऱ्यात गेली होती. साड्या एवढ्यात की आम्हाला लक्षात नाही राहत कधी कुठली साडी कुठे असते. बघा, ही पार्टीवेअर साडी आहे, काठपदर लुक मध्ये बनवलेली आहे. ही बघा, ही सुंदर साडी आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम एकदम सॉफ्ट साडी आहे, बरोबर. आणि ही साडी येणार आहे जे मानापानासाठी यूज करतात, 145 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी बॉक्स पॅक मध्ये येणार आहे. बघा साडी 145 रुपये. हे बघा, 145 रुपये. याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. एंड करायचं इथे. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल ना, स्क्रीनवरती आमचा नंबर दिलेला आहे. भिवंडीला आमचं लोकेशन आहे. narpoli petrol पंपाच्या अपोजिट साईडला तुम्हाला कल्याण नागरिक पारसिक बँक भेटेल. त्याच्या बाजूला आमचं वहिनीसाहेब होलसेल साडीचं मोठं बॅनर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. पहिल्या माळ्यावर तुम्हाला यायचं आहे. जर तुम्ही वसई विरार, नालासोपारा, नवी मुंबईहून कुठून येत असाल, भिवंडी स्टेशनवरून जर येत असाल ना, तर मात्र 10 मिनिटांमध्ये तुम्ही या ठिकाणी येणार आहेत. तिथून फक्त तुम्हाला 20 ते 30 रुपये लागतात रिक्षा भाडा त्या ठिकाणी या ठिकाणी यायला. तर या ठिकाणी तुम्हाला 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात होणार आहे. टॉवेल टोपीपासून तर तेच बरोबर तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस या देखील या ठिकाणी भेटणार आहे. काठपदर असू द्या, फॅन्सी साड्या असू द्या, लग्नासाठी तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू, सगळ्या साड्या इथे अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये भेटेल. आज आपल्या इथे कल्याणी सुतार मॅडम आल्यात, त्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद. असेच तुम्ही या ठिकाणी येत राहा आणि आमचे व्हिडिओ बनवत राहा.
हो, नक्की नक्की.
आणि तुमचे व्हिडिओ जे बघून येणार त्यांना आम्ही विशेष असं डिस्काउंट देखील देणार आहे या ठिकाणी. तुम्ही आल्यानंतर नक्की यांचं नाव सांगा.
नक्की विजिट द्या. खूप छान, खूप सुंदर साड्या तिथे.
काय?
Thank you, thank you so much.
Guys, भरपूर पाऊस आले आणि आता आमचा फायनली शूट झाला आणि आम्ही निघालो. आणि हे बघा, इथून मी चालते आणि वरून हिल घातले मी. ठीक आहे, फोन पण भिजला यार.
म्हणजे
मला पण गिफ्ट दिला आणि आशूला सुद्धा दिला. ही कॅमेरामॅन होती म्हणून.
तुम्हाला द्यायची काय गरज?
आणि नाही, खूप छान आहे. प्लीज, पाऊस बघा कवरा पडते, रास भिजलो आले आम्ही. मोबाईल पण अख्खा भिजले माझा. काय करणार आता? दुसऱ्या मामांचे बी जावाचा आम्हाला. गाईज, आम्हाला दोघींना गिफ्ट सुद्धा दिल्यात. आशूला हे आता मी माझं ओपन करते.
ती डॅमेज निघली यार.
हे बघा काय झाले, माझ्याकडे येतानाच झाली.
नाही, येताना नाही दिली.
आणि मला ही दिलेली आहे.
हा.